राम राम मित्रा, राम राम.
हा, कसं काय चालू आहे?
व्यवस्थित आहे भाऊ. तुला काय माहितीये का?
असं का? काय?
गावाची जत्रा जवळ आली, आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
मग पण आपण दोन.
आपला दोन मित्र काही होणार नाही.
हा हा, कोण?
आपला तिसरा मित्र कोण? रवी मोरे.
हा,
यांना मी आवाज दे. अरे रवी मोरे.
रवी.
राम राम रे.
राम राम.
होय, चांगली तर हटा.
ओ जंगली तर उठा.
मी बाई ना गावमा एक नंबर दुवाड आपण तीनच जण आहे.
मग
गावमा आपले कोणी सीधं काम सांगतात नाही.
हा हा,
हा, कोणी काम सांग आपण करतात.
तेच ना काम आपण सीधा करता नाही. तीन तीन काम बिगाडा.
बरं, आपण जमलो तीन तीन तिघारा असं व्हायला नको.
मग कोण?
मग आपला चौथा मित्र कोण? अक्षय भाऊ कुमार.
हा.
अक्षय कुमार.
अरे अक्षया,
अरे अक्षय,
का?
राम राम.
राम राम.
आपण जमलो चार, चार तिथे पाच तिथे आपला परमेश्वर कोण?
चार. शनीश्वर. परमेश्वर.
कोण?
क्रांती भाऊ.
हा, क्रांतिकुमार.
सगळ्यात गावात हुशार कोण? सगळ्यात पैसा आला कोण?
क्रांतिकुमार.
सगळ्यात दुरुस्त कोण?
क्रांतिकुमार.
तुम्ही माझ्या नवरा कोण?
क्रांतिकुमार. बर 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 वा. मन मांडणार आहे का क्रांतिकुमार का रे?
तू तर बोल ना.
मग एवढा दूर दूर मा म्हणतोस का?
एक काम करू आपण, शिवा भाऊ बोलायला चालेल.
हा हा.
मारा राई
आओ शिवाजी कुमार दोनगावकर.
अरे बापरे, राम राम भाऊ, राम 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 राम
राम राम.
राम राम.
दादा, राम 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 राम.
राम राम.
सगळा चांगला आहे?
चांगला आप्पा, चांगला आहे.
परिवार चांगला आहे? कोण आहेत तुम्ही?
हा कोण?
हा.
हा का रे भो, कस काय आप्पा, परिवार कस काय आहे? आणि कोण आहे तुम्ही? वरती जण उपटी मार का आम्ही नाही तर भाऊ.
अरे तसा विषय नाही, वय नाही का मी?
मग का?
अरे तुम्ही मित्र आहे, मजाक करी थोडी, टिंगल करी.
हा
अरे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल बाजत नाही.
बाजत नाही.
आपण जमलो किती? 3 जण, 3 6 आणि 6.5 बरोबर.
6.5.
का
हा अर्धा कोण आहे रे?
अरे तो भी पुरा आहे.
पुरा आहेत म्हणलं.
अर्धे पुढे आहे.
हा
बरं जाऊ द्या, आपण जमलो 7 लोक, अजून कमी आहे का?
हा
हे बघा, किती लोक जमलो तरी एक तरी समजदार व्यक्ती पाहिजे.
हा, मग मग
काय नको, हुशार व्यक्ती पाहिजे.
पुलना बाजून त्याचा बंगला आहे.
हा तेच माझा पूल का असं आहे का?
पूल चालते जाणं पडत असं. हा हा
माहिती आहे. चला मग बद्दल आपण जर 4 राऊंड मारतो ते नाही की पुरा होणार नाही, तर त्यांनी जागा बी सोडली बरं.
आणि मी तरी उभा आहे.
जाऊ त्यांना तंगड्या केवढ्या, आपल्या केवढ्या. बरं जाऊ द्या, हिरी बिरी आडे माय घालणी.
हा हा आता हा
आपण क्रांती भाऊले आरे मारू, क्रांती भाऊले बोलायले. पण आपला आवाज तो भाऊ खावणे. अहो लहानपणा मित्र ये ना, आवाज लगेच वेगळे.
मग हा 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 माने का?
भाऊ एक काम कर, त्या बोल तूच बोला आणि जोर माराय मार बोला मग.
आओ क्रांतिकुमार जळगावकर.
माळी प्रस्तुत.
वय ना तू आवाज राम राम
राम राम राम राम म्हणा. रान्ना पोरं सोन काय रे?
बापा, आम्ही घरांना पोरत का
येडा चला. पहिलेपासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे.
सोबत आहे बसून
काय व्यास नाही, एकत्र आहे मग बसून. म्हणून मी बोललो राम राम म्हणा रान्ना पोरं सोन. तुमले काय वाटणार?
रांगणा
अरे तुमले रान्ना पोरं म्हणणार आहे का?
नाही नाही नाही
अरे कितलं बी करत लहानपणा मित्र आहेत आपण.
मित्र हा बापरे, आमना उपास होता
अरे कसं बी कर तर मना लंगोट मधला घास तुमले दिले.
उपास आहे सोमवारला लाकिया.
बरमनकडे घाबरवणार काय
जेवण कारण भाऊ गावनी जत्रा, जत्रा नजी कोणी जत्रा नजी कोणी आपला हा कामाचा ठेवून आहे.
गावनी नत्रा जत्रा जो घेऊन तमाशा ठेवून आहे आपलं गावले तमाशा आहे. चला हा
चला कोणत्या गावले
अरे काय इथला दूर पाय पाय चालशात का गोडा लोक.
पाय पाय चालतात का? बरोबर.
चढ लोंगुडा लोंगू पाय पाय जेवतो आपण.
हा
पहिला लोक बैल गाडले जाय आणि आपण पाय पाय जाणार आहेत का?
हा मग चला.
चला मन बरोबर आहे ना ना गाव
बापरे, पाय पोचला नाही आयू ना बेना ना गाव.
सरका बोर्ड मी वाचत बर.
हा हा
येथे आणि येथे, येथे आणि येथे,
हा हा मग हा आणि मग ते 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 येथे हा
येथे नाचत मासे चालतात.
हा येथे नाचत मासे चालता, झिंगे झाडावर चढता, टेबरी डिस्को करता आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात दिसता.
खेकडे आमने मायना झोपडाच मागायला सगळे रे.
म्हणजे ते नाचत मासे चालता का?
इथे नाच व तमाशे चालतात. हे आहे ना तमाशे लोकांना घर.
हा घर
हे काम करा, बाई बाहेर आली पाहिजे, आरोडी व्यवस्थित मारा.
मग हा हा
मन आहे बाहेर आलेल्या माणसाला शिक्षण हे आलंच पाहिजे, कारण की शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा असतो.
बरोबर. मग
कसं शिक्षण कसं असतं?
हा
Education is most important for this thing, understand?
बाप इंग्लिश मारा ना भाऊ.
मग बरोबर आहे ना, शिक्षण फार महत्वाचं आहे.
मी प्रश्न सांगत उत्तर देशील का?
Why not? You can ask any question in English or Marathi. विचार
इंग्लिश मग म्हैसले काय म्हणतात?
चला काय प्रश्न नाही का? लहान लहान पोरं उत्तर देतील.
हा
इंग्लिश मा म्हैसले बफेलो म्हणतात, बफेलो म्हणतात, बफेलो म्हणतास.
बापरे, बपेलाणी म्हणतात, बपेलाणी म्हणतात, बपेलाणी म्हणतात.
मग तू सांग इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतात?
डोबाड डोबळ म्हणे, डोबळ का रे?
डोबड. शुद्ध आहे रे मग डोबड म्हणतात.
हा हा याला म्हणता.
इंग्लिश मा म्हैसले हो याला बफेलो म्हणतात.
हा कशी?
बायला आरडी कशी द्यायची?
बापरे, गले में किस किस सेक्सी होली लो
येस यार, एक
सेक्स
विक्स
बापरे, मी तर सेक्सीच का?
बायला आरड देतो.
हा
अहो म्हटलं
माझं उठलं डोकं डोकं द्या रे, आवाज दे,
द्या बाई, द्या रे, द्या.
देऊ का ना?
हा दे,
एक आवाज कडे नंबर नक्की बरं.
हा द्या, मी द्या देस. हा हा फोटो काढून दे.
का नको, कॅमेरा खराब होई जाईल मारा.
हा हा
हा देखा. अहो बाई.
काय
हा आऊ दिवा आज या.
बरं ते काय होणार?
हा?
तो चुकना बरं.
हा, हा, हा.
तू चौक नको. तू नको.
मी आवाज दे. आओ बाई मध्ये आहे का हो?
ताब्यावर खाली आहे का? खातो का बुचकून?
परत बाई मध्ये
तू दे रे, तू दे ना.
मी देत आवाज.
अक्षया.
ओ गावड्या, अहो.
राहू द्या.
अहो बाई.
चला लेडीज.
वय मागे अक्षया, आता तू छान आठवेल.
बाहुरी जाय रे.
आवाज दे. दे.
देऊ का?
दे. नको रे, आवाज दे रे.
दे आवाज.
अहो बाई.
माईक तोंड खाली घ्यायची का?